दर्शक हो, आता पाहणार आहोत एक महत्त्वाची बातमी.
सोलापुरातील विमा रुग्णालयामध्ये महात्मा फुले जन आरोग्य योजनेच्या सेवेचं उद्घाटन सात एप्रिल रोजी करण्यात आलं. या रुग्णालयात आता कामगारांसमवेत महात्मा फुले आरोग्य योजनेअंतर्गत सर्वसामान्यांना देखील लाभ मिळणार आहे. या कार्यक्रमासाठी आमदार सुभाष देशमुख, आमदार विजयकुमार देशमुख, वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर आसावरी कुलकर्णी, निवासी वैद्यकीय अधिकारी डॉक्टर सीमा क्षीरसागर, ज्येष्ठ तज्ज्ञ doctor Rajesh Phadkule, medical camp coordinator doctor Prasad Nandimath, medical coordinator doctor Sanjay Walujkar, Mahatma Phule Jan Arogya योजनेचे समन्वयक डॉक्टर वाघमारे आदींची उपस्थिती होती. यावेळी महात्मा फुले जनआरोग्य योजनेचा कक्ष आणि वॉर्डाचं उद्घाटन करण्यात आलं. आमदार सुभाष देशमुख यांनी डॉक्टर हा देव मानला जातो, त्यामुळे जो गरीब रुग्ण तुमच्याकडे येईल त्याला उपचार द्या, योजनेच्या नियमात बसून उपचार द्या, पण त्याला परत पाठवू नका. शेवटी योजनेचा हेतू हा गरिबांच्या उपचारासाठी आहे, हे आपण लक्षात ठेवावं असं सांगितलं. आमदार विजयकुमार देशमुख हे म्हणाले की सामान्य माणसाला उपचाराचा खर्च लागू नये हा योजनेचा हेतू आहे. पूर्वी डॉक्टर वैशंपायन मेडिकल कॉलेजचं रुग्णालय कमी पडतं म्हणून जिल्हा रुग्णालय स्वतंत्रपणे उभारलं. त्यानंतर आता विमा रुग्णालयात देखील सर्वसामान्यांना उपचार मिळणार आहेत. यावेळी प्रास्ताविक विमा रुग्णालयाच्या वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर आसावरी कुलकर्णी यांनी केलं. सविता मुळे यांनी सूत्रसंचालन केलं, तर सामाजिक मार्गदर्शक प्रफुल्ल बनसोडे यांनी आभार मानले.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.